हेमंत गोडसे यांच्यासाठी आज नाशिकमध्ये मुख्यमंत्र्यांचा रोड शो असणार आहे. सकाळी अकरा वाजता नाशिकमधील मध्यवर्ती भागात या रोड शोचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कालच्या uddhav thackeray यांच्या सभेला आणि त्यांनी केलेल्या भाषणाला आता eknath shinde नेमकं काय उत्तर देत आहेत याकडे सुद्धा निश्चित सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र एक भव्य रोड शो आज एकनाथ शिंदेंचा नाशिकमध्ये होतोय. महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्यासाठी हा रोड शो आयोजित केलेला आहे. त्यांच्या प्रचारासाठी eknath shinde आता मैदानात उतरलेत. प्रतिनिधी किरण ताजणे यांची या संदर्भात आणखी बोलून अपडेट्स घेऊया. किरण, eknath shinde यांचा हा रोड शो आहे, कसं नेमकं त्याचं नियोजन असेल आणि मुख्य म्हणजे उद्धव ठाकरेंनी काल भाषणामधून जे जे मुद्दे मांडले त्याला प्रत्युत्तर देताना आज eknath shinde पाहायला मिळतील.
तर ती आजच्या दिवशी हेमंत गोडसे यांच्यासाठी पुन्हा एकदा मुख्यमंत्री हे नाशिकमध्ये येत आहे. आपण जर बघितलं गेल्या आठ दिवसांमध्ये मुख्यमंत्री eknath shinde यांचा हा तिसरा दौरा आहे.
हम्म
मागील दौऱ्याच्या निमित्तानं मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर संजय राऊत यांनी जोरदार निशाणा साधला होता. नाशिकमध्ये पैशांचा वापर मोठ्या प्रमाणात झाला असा स्वरूपाचा तो आरोप होता आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर कालच्या दिवशी uddhav thackeray यांची नाशिकच्या गोल क्लब मैदानावर देखील जाहीर सभा पार पडली.
हम्म
राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारासाठी ही सभा पार पडली. मात्र यावेळेला त्यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर जोरदार हल्ला केलाय आणि या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आजच्या दिवशी लागलीच बाईक रॅली ही हेमंत गोडसे यांच्यासाठी प्रचार सभेच्या प्रचार रॅलीच्या निमित्तानं मुख्यमंत्री eknath shinde उपस्थित राहणार आहे. त्यानंतर महायुतीच्या महिला आघाडीचा मेळावा देखील ते घेणार आहे. त्यामुळे या सगळ्या मेळाव्याच्या निमित्तानं ठाकरेंनी केलेले जे आरोप आहेत त्याच्यावर कशा पद्धतीचं प्रत्युत्तर दिलं जातं, त्याच्यावर कसा पलटवार केला जातो ते बघणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म
प्रीती.
अगदी किरण, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.